दांडा आणि ढोंगणची भाषा करणारी हिस्ती बाई का हा प्रश्न आता आमच्या समोर येतोय कारण दोन हजार पाच मध्ये काय झालं माननीय बाळासाहेबांनी जाताना भर शिवतीर्थ शिवतीर्थावर शिवसैनिकांना जी शपथ दिली आणि शिवसैनिकांनी जी शपथ घेतली त्यात या शीतल मात्र सुद्धा होत्या त्यांना त्या शपथेचा विचार पडला असावा की माझ्यानंतर मी सर्व जबाबदारी उद्धव आणि आदित्याला देतो आणि त्यांना आपण सांभाळा त्यांच्या बरोबर या महाराष्ट्राचे रक्षण करा ही जबाबदारी कुठेतरी त्या विसरलेल्या आहेत आणि आज म्हणजे राजकीय संस्कृतीचा ऱ्हास करणाऱ्या आणि अत्यंत लायकी नसलेल्या पाठिंबा बोलणाऱ्या अशा दोन बायका आहेत यांच्यावरती बोलणं आम्हालाच योग्य वाटत नाही पण आज बोलते आहे पण काळा दिवस त्या म्हणतायत आज त्याच उद्धव साहेबांचा वाढदिवस आहे ज्यांनी तुझ्यासारख्या अनेक शिवसैनिकांना नगरसेवकांची पदं दिली विविध समित्या दिल्या आणि ज्यांच्या मागून मागून आपण कायम राहत होतात आणि आज या पद्धतीने आपण बोलता आहात राजकीय संस्कृतीचा रास याच्यासाठी म्हणते की कोणत्याही पक्षातील कितीही दुश्मन असले कितीही शत्रू असले तरी देखील वाढदिवसाच्या दिवशी लोकांना शुभेच्छा दिल्या जातात त्यांचं आयुर्आरोग्याबद्दल के शुभकामना केल्या जातात पण या सगळ्याचा विसर पडून शीतल सारखी बाई आज ज्या पद्धतीमध्ये बोलते आहे ही अत्यंत लायकी नसलेली म्हणजे तिच्यासाठी जे काही आहे उत्तर आमचं ते तिच्या खाली ज्या कमेंटमध्ये सामान्य लोक लिहितात तेच तिच्यासाठी असलेलं उत्तर आहे असं मला म्हणायचं आतापर्यंत सबेचे आपन हे बघा आमदार गेले गेले त्यानंतर खासदार चित्र आपण पाहिलेलं आहे मी तुम्हाला विचारेन आज साहेबांचा सा वाढदिवस आहे एवढं पावसाचं वातावरण आहे महाराष्ट्रभरामधून लोक आलेली आहेत या गर्दीत काही कमी राहिले का हा प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आणि ही अशी गर्दी नाही की इतर पक्षांच्या नेत्यांच्या भाषणांना गर्दी होते आणि मतं मिळत नाहीत ती ही गर्दी नाही ही निष्ठावंतांची गर्दी आहे त्यामुळे चाळीस काय चारशे डोकी स्वार्थासाठी स्वतःला विकून जात असतील लोकनिधीच्या वार्ता करत असतील आणि स्वतःच्या स्वनिधीसाठी आणि किसे भरण्यासाठी जात असतील तर यांच्याबरोबर शिवसेनेचा निष्ठावंत शिवसैनिक हल्लेला नाही सामान्य जनता तिनेही आता महाराष्ट्राचा सूर ओळखलेला आहे महाराष्ट्राचा जर रक्षण करायचं आहे महाराष्ट्राचा इमान राखायचा असेल महाराष्ट्राची त्या ठिकाणी इब्रत राखायची असेल तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंशिवाय त्यांनाही पर्याय नसेल मला खात्री आहे शिवसैनिक आणि सामान्य जनता महाराष्ट्रातली शिवसेनेबरोबर आहे त्यामुळे असे कितीही आयाराम गयाराम आले गेले तरी त्याचा शिवसेनेला माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला किंचितही फरक पडणार नाही